शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
शालेय शिक्षण विभागाचा महत्त्वाचा निर्णय. पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना मिळणार वेगवेगळा पोषण आहार. अतिरिक्त निधी शासनाकडून नाहीच, मात्र लोकसहभागातून निधी मिळवण्याचा आदेश. राज्यातील पात्र शाळांमधील इयत्ता पहिली ते आठवीमध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना आता शाकाहारी पुलाव, मटर पुलाव, अंडा पुलाव, मसाले भात असा आहार पोषण आहारांतर्गत मिळणार आहे. या प्रकारे केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत पोषण आहाराच्या पाककृतीत सुधारणा करून नवीन सुधारित पोषण आहार देण्यात येणार आहे. राज्यातील जवळपास 86,000हून अधिक शाळांमधील सुमारे 1 कोटी विद्यार्थ्यांना पोषण आहाराचा लाभ मिळवून देण्यात येतो. त्यासाठी दरवर्षी हजारो कोटी रुपये निधी खर्च करण्यात येतो. तांदळापासून बनवलेल्या पाककृतीनुसार पोषण आहाराचा लाभ विद्यार्थ्यांना देण्यात येत होता. विद्यार्थ्यांच्या पोषण आहारात विविधता आणण्यासाठी विद्यार्थ्यांना तीन संरचित आहार पद्धतीप्रमाणे, म्हणजेच तांदूळ, डाळ किंवा कडधान्ये यापासून तयार केलेला आहार, मोड आलेले कडधान्य आणि गोड पदार्थ म्हणून तांदळाची खीर आणि नाचणी सत्व याचा समावेश करून नवीन पाककृती देण्याबाबतचा निर्णय 11 जून 2024 रोजी घेण्यात आला होता. शालेय शिक्षण विभागाने प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत निश्चित केलेल्या पाककृतीमध्ये सुधारणा केली आहे. सुधारित पाककृतीनुसार पोषण आहारातील पदार्थ: शाकाहारी पुलाव, मसाले भात, मटार पुलाव, मूगडाळ खिचडी, चवळी खिचडी, चणा पुलाव, सोयाबीन पुलाव, मसूर पुलाव, मूग शेवगा वरण भात, मटकीची उसळ, अंडा पुलाव, गोड खिचडी, नाचणी सत्व. या पाककृतीची अशी कारवाई होणार. वेगवेगळ्या दिवसासाठी पाककृती निश्चिती. 2 आठवड्यात प्रत्येक दिवशी वेगवेगळे पदार्थ देण्याचे नियोजन. प्रत्येक दिवशी कोणती पाककृती द्यायची याबाबत जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती निर्णय घेणार. अंडा पुलाव आणि गोड खिचडी किंवा नाचणी सत्व या पाककृती पर्यायी स्वरूपात देण्यात येतील. शाळा व्यवस्थापन समितीला या दोन पाककृतीचा लाभ आणि अन्य पाककृतीसाठी आवश्यक असणारी साखर लोकसहभागातून घेण्याचा प्रयत्न करावा लागणार आहे. याकरिता शासनाकडून कोणताही अतिरिक्त निधी उपलब्ध करून देण्यात येणार नसल्याचे आदेशात स्पष्ट नमूद करण्यात आलेलं आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या.